गावरान पद्धतीनं उपीट सकाळ सकाळ नाश्त्यासाठी. तर चला बघूया ही जी एक रेसिपी. तर एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा आपण पहिलं भाजून घेऊया. गॅस लावून घेऊया. गॅसवर ठेवल्या कढाई. कढाई चांगली तापल्या. रवा पहिला भाजून घेऊया आपण. रवा छान असं हलवून भाजूया. पहिलं असंच भाजायचं एक मिनिटभर. बिन तेल घालता थोडंसं भाजून घेतलाय रवा. आता तेल वतून भाजून घेऊया. तर मिक्स करून भाजून घेऊया. रवा जेवढा छान भाजेल तेवढं उपीट छान बनणार आपलं. रवा छान भाजलाय, आता काढून घेऊया. आता ही काढून घेतलं, याच्यातच उडदाची डाळ थोडीशी भाजून घ्यायची. एक चमचाभर उडदाची डाळ घेतल्या, बारका चमचा पोहं खायचा. हलकंसं भाजून घ्यायचं ह्याला. आता उडदाची डाळ भाजल्या, काढून घेऊया एका प्लेटात. आता तीच कढाई ठेवलेली आहे. कढाईत वतूया तेल. एक चमचाभर तेल वतले. तेल चांगलं तापलंय, त्याच्यात टाकूया मोहरी. एक चमचाभर मोहरी. मोहरी चांगली तडतडायला आल्या, त्याच्यात टाकूया एक चमचा जिरं. मोठा आकाराचा कांदा कापून घेतलाय बारीक असा, ते बी टाकूया. आता भाजून घेऊया. शेंगदाणा आणि उडदाची डाळ, त्याच्यात टाकूया कढीपत्ता, हिरव्या मिरच्या मिरच्या पाच सहा कापून घेतल्या त्या बारीक अशा. आता सगळं मिळून भाजून घेऊया. बघा कांदा असा भाजायला लागलाय आणि थोडासा हलकासा भाजून घेते. आता कांदा छान भाजलाय, त्याच्यात वतूया आपण पाणी. दीड बकेट बघा पाणी घातलंय हे ना, बघू शकताय तुम्ही. चवीप्रमाणे मीठ टाकूया.
थोडीशी साखर टाकायची. अर्धा पिळ्या लिंबूचा रस असा हातावरती पिळायचा, म्हणजे बी असलं तर हातात पडतात असे आणि रस खाली पडतोय, बघू शकताय तुम्ही. अर्धा पुरेसा आहे. आता पाण्याला जरा मिक्स करून घेऊया आणि एक उकळी येऊ देऊया. छान शिजायला लागले बघा आपलं पाणी, फोडणी छान शिजायला लागले. त्याच्यात आता रवा थोडा थोडासा करून घालून घेऊया. असं मिक्स बी करत राहायचं म्हणजे गाठी होत नाही त्या. बघा अजिबात गाठी नाही त्या. रवा छान भाजला का गाठी अजिबात होत नाही त्या. आता सगळा रवा टाकून घेतलाय बघा. आता छान असं हलवून घेऊया. अजिबात गाठी नाही त्या, बघू शकताय तुम्ही. सतत हलवत राहायचं म्हणजे गाठी होत नाही त्या. आता एक मिनिटभर झाकून शिजवूया. गॅस कमी करायचा. आता एक मिनिटभर झाले, उघडून घेऊया. आणि मस्त झाले, बघू शकता उपीट छान झाले, शिजले. आता थोडीशी वर टाकूया कोथिंबीर आणि मिक्स करून घेऊया. आणि मस्त झाले, बघू शकताय तुम्ही उपीट. नक्की तुम्ही बी करून बघा आणि व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. खायला खूप छान लागतंय बघा, किती छान झाले. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोंडपात्र खात राहा, मस्त राहा. आणि शेवटपात्र व्हिडिओ बघितला पाहिजे. तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद. उद्या भेटूया संध्याकाळी सहा वाजता. तोंडपात्र बाय.